टॉपिक आहे एका नवीन युट्यूबरच्या बॅगमध्ये किंवा एका युट्यूबरच्या बॅगमध्ये काय काय असलं पाहिजे. तर आपण फिजिकली अडकलेलो असू तर आपण एक आपल्या विल पॉवरवर उभा राहून आपण शूट करतो, कारण की आपलं असतं की नाही मला आजचा माझा टार्गेट आहे मोठा कप, भरपूर सारे कप्पे नाही, कारण की ते मी माझ्यासाठी कसं घेतलं बघ. माईक असतो आणि त्याच्यामध्ये ही एक कॉर्ड असते जी माईक, ठीक आहे. तर त्यासाठी ही एक टेल्को असणार आहे, ऍसिडिटीची गोळी आहे पॅन्डी आणि ही. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा तुमच्या समोर एक नवीन टॉपिक घेऊन आलेली आहे, एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. आणि आजचा टॉपिक आहे एका नवीन युट्यूबरच्या बॅगमध्ये किंवा एका युट्यूबरच्या बॅगमध्ये काय काय असलं पाहिजे. म्हणजे मला आलेला हा अनुभव आहे आणि त्यातूनच मला विचार आला की मी हा ब्लॉग अशा टाईपचा एक ब्लॉग बनवावा आणि जर New YouTuber आहेत किंवा ज्यांना खूप टाइम गेलेला आहे पण माहित नाहीये किंवा लक्षात येत नाही, माहित नसण्यापेक्षा लक्षात येत नाही की आपल्या बॅगमध्ये काय काय असलं पाहिजे इमर्जन्सीसाठी, तर मग मी त्यासाठीच हा ब्लॉग बनवते आहे. आणि जर तुम्हाला माझा हा चॅनल आवडला असेल, माझा हा टॉपिक आवडला असेल, किंवा लास्टचे व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा, जर माझे इन्फॉर्मेशन जे मी तुमच्यासमोर घेऊन येते ते जर आवडलं असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ ह्या खूप जास्त एंटरटेनिंग आणि भरपूर सारे इन्फॉर्मेशन घेऊन येणाऱ्या आहेत. तर आताची जी इन्फॉर्मेशन आहे ती मी स्वतः अनुभवली आहे की हे माझ्या बाबतीत झालं, हे कोणत्याही युट्यूबरच्या बाबतीत होऊ शकतं आणि जे मी सर्व्हाइव्ह केलं त्या दिवशी ते तुम्ही करू नये. तर काय झालं की एक्झिबिशन शूट करायला मी निघालेली आणि माझी एक ब्लॅक बॅग आहे, त्याच्यामध्ये मी माझ्या बेसिक गोष्टी ठेवते, ती तुटली, म्हणजे त्याचा हँडल बंद असतो तो तुटला. तर मी आता इमर्जन्सी मी काय करतो, माझ्याकडे एक हँडबॅग होती अशी एकदम क्यूट अशी, सो जी माझ्या कॉस्ट्युमलाही खूप छान जात होती, तर मी ती हँडबॅग घेतली. त्याच्यामध्ये माझं माईक आहे, त्याचा हा असा एक बॉक्स येतो, तो बॉक्स न घेता मी जस्ट फक्त हा एक पेटी येते माईकची, ती घेतली, अख्खा बॉक्स नाही घेतला. त्याचे काय दुष्परिणाम झाले तेही मी तुम्हाला सांगते. माझा ट्रायपॉड घेतला, जो हँड ट्रायपॉड आहे तो आता मी जस्ट मोबाईलला लावलाय शूटसाठी, आणि माझी कॅश, बस, बाकी मी काही घेतली नाही. मी तशीच निघाली. आई म्हणाले तुझा संसार जो युट्यूबचा जो संसार आहे तो ह्याच्यात राहिला दिली म्हणून माझा राहिलाय, मला दिसते, मला खूप घाई झाली आणि मी घाईघाईमध्ये निघाली. भर दुपारी निघालेली, 2-2:15 दरम्यान मी निघालेली, कारण की एक्झिबिशन शूट त्या दुपारच्याच दरम्यान करते, जेणेकरून ते स्टॉल पण जरा शांत असतात, ते लोक जरा रिलॅक्स मूड मध्ये असतात, गर्दी नसते, त्यामुळे मी जास्ती त्यांच्याशी संवाद साधू शकते. तर असा सीन झाला सगळा आणि मी छानपैकी ही बॅग घेऊन निघाली आणि भर उन्हात मी तिकडे गेली. माझा मोबाईल चार्ज होता मला माहित नाही, माझा बाईक चार्ज आहे मला माहित नाही, कारण की आदल्याच दिवशी एक शूट झालेला आणि मी दमून येऊन एडिटिंग वगैरे करून झोपून गेली तशी. सो मोबाईल माझा बऱ्यापैकी चार्ज होता, असं नाहीये की मोबाईल बघितला नव्हता, पण माईकचं मला काही अंदाजच नव्हता की चार्ज आहे की नाही.
मग मी केलं, मी निघाली आणि मला उन्हात गेल्यामुळे माझं प्रचंड डोकं दुखायला लागलं आणि मला मायग्रेनचा त्रास आहे, त्यामुळे मला अगदीच डोकं दुखायला लागलं की मला काहीच सुचत नाही, मला काहीच समजत नाही. पण त्याच्यातही माझं असं होतं की मला शूट करायचं आहे, कारण की मी इथे आली आहे तर मला शूट करायचं आहे. तर मी निघाली शूट करायच्या डोक्यात होतं थोडं थोडं डोकं मायग्रेनचं डोकं कसं हळूहळू हळू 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 सुरू होतं, असं हळूहळू सुरू झालेलं, त्याचं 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 काम तो करत होता. पण मी ठरवलेलं की मला शूट करायचं. पण जर आपण फिजिकली अडकलेलो असू तर आपण एक आपल्या विल पॉवरवर उभा राहून आपण शूट करतो, कारण की आपलं असतं की नाही मला आजचा माझा टार्गेट आहे, आजचं शूट आहे, मला कम्प्लीट करायचं. पण जर टेक्निकल इश्यू आला त्याला आपण काहीच करू शकत नाही. आणि असाच टेक्निकल इश्यू आला, माझा जे माईक होतं ते चार्ज नव्हतं आणि मध्येच माईकचं चार्जिंग संपलं. माईकचं चार्जिंग संपल्यामुळे मी जर काढला, माझा आयफोन आहे पण मी शूट करायला गेली, पण बाकीचा जो बाजूचा केऑस आहे तो सगळा त्या ऑडिओमध्ये येत होता आणि ते खूप अनप्रोफेशनल वाटत होतं. त्यामुळे मग मी ते शूट केलं, पण त्यातल्या ज्या रील्स आहेत त्याच फक्त शूट केल्या, अपलोड केल्या. मी पूर्ण एक्झिबिशन शूट करू शकले नाही. सो ज्यांनी ज्यांनी माझे कॉन्टॅक्ट घेतलेले चॅनल त्यांचा ज्यांनी मला टाइम दिला त्यांच्यासाठी खूप खूप सॉरी की असं झालं माझ्याकडून. आणि त्या परत कोणत्याही गोष्टी परत होऊ नये माझ्या थ्रू, म्हणून मी एक विचार केला की आता ह्याला काहीतरी आपण तोडगा काढला पाहिजे. सो मी खूप विचार केला, मी म्हणाले की मला पहिली गोष्ट माझी हँडबॅग बदलायची, मला माझी एक हेल्दी बॅग घ्यायची आहे जी खूप भक्कम आहे, जी मध्येच मला टांग देणार नाही, अशी मला एक छान हेल्दी बॅग घ्यायची आहे. तर मी एक छान अशी हेल्दी बॅग हेवी, भले तिचं वजन असलं तरी चालेल, पण तिचे बाजू बंद, हे जे बंद आहे तुम्ही बघू शकता, हे भक्कम असले पाहिजे जेणेकरून माझा पूर्ण संसार त्याच्यात राहील. मी एक छान अशी हँडबॅग घेतलेली आहे जी स्लिंगही होऊ शकते. मी तो ऑप्शनही ठेवला याच्यामध्ये. कंटिन्यू कंटाळा आला की स्लिंग बॅगने थोडा आपल्याला वेट खाली जातो, तो एक स्लिंग बॅग ही बेल्टही त्याच्यात आहे. ओके, त्यानंतर मी साईडला ठेवते. आता ही एक अशी बॅग आहे जिचं आत असं मोठ्याच्या मोठा कप्पा आहे, तुम्ही बघू शकता. इथे एक छोटी चेन आहे, त्याच्यामध्ये आपण छोट्या छोट्या गोष्टी करू शकतो. आणि इथे एक असं आयपॅड वगैरे ठेवायला स्पेस आहे, लॅपटॉप वगैरे ठेवायला एक छोटासा स्पेस आहे. आणि एक मध्ये मोठा कप्पा, भरपूर सारे कप्पे नाही कारण की ते मी माझ्यासाठी तसं घेतलं, भरपूर सारे कप्पे नको. आणि एक मागे छोटी एक छान अशी मी हँडबॅग घेतलेली आहे. आता ह्या हँडबॅग मध्ये काय काय असलं पाहिजे, जे नवीन युट्यूबर आहेत त्यांच्यासाठी स्पेशली गोष्ट आहे की ह्या हँडबॅग मध्ये काय काय असलं पाहिजे. तर सर्वप्रथम मी ह्या हँडबॅग मध्ये ठेवणार आहे माझा हा ट्रायपॉड. हा मोठा ट्रायपॉड, हँड ट्रायपॉड नाही आहे, हा मी वाळून प्रॉपर जर मला शूट करायचं असेल प्रॉपर अशा टाईपचा हा ट्रायपॉड आहे. तर जे नवीन आहे त्यांच्यासाठी मी हा ओपन करून दाखवते. हा अशा पद्धतीचा माझा हा ट्रायपॉड आहे. ह्या लेंथने पण इथून असा वाढतो. ओके, अशा टाईपचा हा ट्रायपॉड आहे जे प्रॉपर शूट होतो. ओके, ठीक आहे. सो मी पहिला हा ट्रायपॉड मी माझ्या बॅगमध्ये ठेवणार आहे. सो तो एक साईडला असा व्यवस्थित बसलेला आहे, हे बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर मी पहिला टेक्निकली गोष्टी ज्या आपल्याला इश्यू करू शकतात, शूट थांबवू शकतं, त्या गोष्टी मी माझ्या पहिल्या बॅगमध्ये भरणार आहे. आणि त्याही तुम्ही नेहमी रोज शूटला जाण्याच्या आधी चेक करायचंच आहे की ह्या गोष्टी माझ्या बॅगमध्ये आहेत का. कधी कधी आपण घरात शूट करतो त्यावेळेस ते आपण सगळ्या वस्तू बाहेर काढलेल्या असतो आणि ते नंतर आपण बॅगेत आठवणीने ठेवत. सो टेक्निकली गोष्टींमध्ये मी माझा पहिला गेलेला आहे मोठावाला ट्रायपॉड, छोटावाला ट्रायपॉड. त्याचा फोटो तुम्ही हा बघा, हा तो छोटावाला ट्रायपॉड आहे जो मला हँड ट्रायपॉड जर मी हातात पकडून वगैरे शूट करायचं असेल त्याच्यासाठी यूज होतो. तो मी आता शूट लावलाय त्यामुळे तुम्हाला फोटोज दाखवते. ठीक आहे, तो ती गोष्ट एक माझ्या बॅगमध्ये जाणार आहे. तिसरी गोष्ट जाणार आहे माझं माईकचा हा डब्बा. ओके, ह्याच्यामध्ये माईक असतो आणि त्याच्यामध्ये ही एक कॉर्ड असते जी माझं हा डब्बा चार्ज करेल. आणि हाही ह्यानेही मला धोका दिला त्या दिवशी, की त्याने नाही धोका दिला की माझीच निष्काळजी प्रमाण, माझाच निष्काळजीपणा झाला की मी ते चार्ज नाही केलं. सो आणि चार्ज करू पण शकली असती मी तिथे एक अर्धा तास थांबून कुठेतरी, पण मी ही कॉर्डच नेली होती आणि ह्या कॉर्ड शिवाय हा डब्बा चार्ज होत नाही, त्यामुळे हा पूर्ण डब्बा मी माझ्या बॅगेत असा ठेवणार आहे. त्याच्यानंतर ती कॉर्ड आहे त्याच्यासाठी एक अडॅप्टर लागतो. सो ते एक अडॅप्टर माझ्या बॅगमध्ये कंटिन्यू असणार आहे. त्याच्यानंतर माझ्या मोबाईलचा चार्जर जरी मी घरात काढलं तरी आठवणीने मला माझ्या बॅगेत ठेवायचं आहे. हे माझं चार्जर आहे आणि त्याची कॉर्ड आहे. ओके, ते माझ्या बॅगमध्ये गेलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आता मी 1 2 3 4 आठवत नाही, मी पुढची गोष्ट सांगत जाईल. माझे हेडफोन्स, की मी कुठून शूटवरून येते किंवा मी कुठे गेली किंवा मी रेस्ट केला किंवा मला ऐकायचं की हे माझं बरोबर झालंय की नाही शूटिंग, त्याच्यासाठी हे एक माझे हेडफोन्स. ओके, सो हे माझ्या बॅगमध्ये असणार आहे. त्याच्यानंतर माझी ही स्लिंग हे ह्याच्यातच कंटिन्यू मी ठेवणार आहे, त्याच्यात काही वाजत नाही आहे. त्यानंतर ही माझी डायरी आणि माझा हा पेन, त्याच्यामध्ये मी लिहिलेलं असतं की माझं शूट कुठे आहे, टायमिंग काय आहे शूटचं आणि लोकेशन वगैरे ते सगळं, आणि बेसिक आपल्याला इन्फॉर्मेशन मिळते की कोणत्या ब्रँड थ्रू आहे, कोणत्या उद्योजकांनी हे ऑर्गनाईज केलं, ऑर्गनायझरची नावं वगैरे हे ह्याच्यामध्ये लिहून मी टिक करून ठेवते. आणि जर मी कुठे पर्सनल शूटला गेली की त्यांच्या डिटेल वगैरे ही ह्याच्यामध्ये एक स्क्रिप्ट वाईज लिहून ठेवते. ती ही एक डायरी आणि माझा हा एक पेन ह्याच्यामध्ये कंटिन्यू असतो आणि असणार असतो नव्हता तो असणार आहे यानंतर. ओके, अशी ही माझी बॅग आहे. त्याच्यानंतर हा एक टिश्यूचा पाउच जो मी कंटिन्यू ठेवणार आहे माझ्या बॅगमध्ये, कारण की आता गरमी चालू झालेली आहे आणि गरमीमुळे खूप घाम येतो, फेस खूप डल होतो, पॅची होतो, ऑइली होतो. त्यासाठी मी हा एक टिश्यूचा पाउच किंवा तुम्ही वेट टिश्यू ठेवू शकता, पण वेट टिश्यूमुळे पूर्ण तुमचा जो बेस लावलेला असतो तो निघणार आहे. त्यामुळे मी हा एक बेसिक टिश्यू पेपर, आपला हँकी तर असतो, रुमाल तर असतोच, पण मी हा टिश्यू पेपरही ठेवणार आहे. त्याच्यानंतर उन्हाळा असल्यामुळे थोडं स्वेटिंगचा वगैरे त्रास होतो, थोडं अनहायजेनिक नको वाटायला, अनहायजेनिक नको वाटायला लोकांना, त्यामुळे मग मी हा एक छोटा परफ्यूम जो मी माझ्या अॅनिव्हर्सरीला घेतलेला आहे, तो परफ्यूम मी कॅरी करणार आहे. की छोटा आहे, मी बॉक्स आता मी बॉक्स शूट चालू तर मी शायनिंग मध्ये ठेवते, पण मी विदाउट बॉक्सच ही बॅग मी कॅरी करणार आहे किंवा बॉक्स मधून ती काचेची आहे, त्यामुळे बॉक्समध्येच मी कॅरी करेन. ओके, तीही माझ्या बॅगमध्ये असणार आहे. त्याच्यानंतर माझा हेअर ब्रश. ओके, सो शूटच्या वेळेस वगैरे मग जरा ट्रॅव्हल करताना हेअर वगैरे थोडं मेस झाले असतील तर ते सेट करण्यासाठी हा एक छानसा असा माझा एक हेअर ब्रश. ओके, त्याच्यानंतर एक टेलकोम असणार आहे, जे प्रॉपर जर पार्टिशन वगैरे करायची असेल छानपैकी, ठीक आहे, तर त्यासाठी ही एक टेलकोम असणार आहे. बघितलं, आता परत इथे शूट करताना टेक्निकल इश्यू आहे आणि तो टेक्निकल इश्यूला मी काहीच करू शकत नाही. माझे सिलिंग लाईट्स आहेत ते थोडेसे ब्लिंक करत होते आणि माझी व्हिडिओ त्यामुळे डिस्टर्ब होत होती, पण त्यामुळे मी डिस्टर्ब होत होती, म्हणून मी म्हणाले की ती लाईटच बंद करून टाका, कारण की इन्फॉर्मेशन जाणं महत्वाचं आहे, प्रेझेंटेशनपेक्षा ही गोष्ट तुमच्यापर्यंत जाणं महत्वाची आहे. ठीक आहे, तर ही ती माझी स्लिंग बॅग. ओके, त्याच्यानंतर हे थोडे मेडिसिन्स आहेत, जी माझी मी मायग्रेनची गोळी ज्या दिवशी मला खरंच त्याची गरज होती, ही माझी मायग्रेनची पेनकिलर आहे. त्याच्यानंतर ही एक ॲसिडिटीची गोळी आहे पॅन्डी, आणि ही एक डोलो आहे जी तापासाठी वगैरे ठेवतो, म्हणजे अगदीच मला असं वाटतं की माझा अंग, कारण की पावसाळा तर सुरू होणार आहे आणि कधी काय होईल खरंच सांगता येणार नाहीये. त्यामुळे ह्या तीन गोष्टी माझ्या बॅगेत असणार छोट्या टप्प्यामध्ये, ह्या तीन गोष्टी मी कंटिन्यू ठेवणार आहे. त्याच्यानंतर एक हेअर क्लिप, सो एक छोटंसं हेअर क्लिप असणार आहे माझ्या बॅगमध्ये. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर असणार आहे हा एक पाऊच, जो आहे मेकअप पाऊच. जर तुम्हाला एकाच दिवशी दोन शूट करायचे आणि एकच लुक तुम्ही कंटिन्यू करताय, जर लिपस्टिकचं शेड एकच कंटिन्यू करताय किंवा जरी तुम्हाला थोडा फ्रेशअप व्हायचं असेल आणि तुमचं ग्लो चेंजिंग वगैरे असेल तर त्यासाठी तुम्हाला हा मेकअप पाऊच थोडा असला पाहिजे. त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला दाखवते काय काय मी ठेवते, तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे ठेवा. ठीक आहे, सो आहे त्याच्यामध्ये पहिलं तर मी ठेवणार आहे हे सनस्क्रीन. ओके, आणि त्याचा तुम्हाला ब्रँड सांगत नाही की कोणता ब्रँड वापरतो तो, कारण की मी त्याचा व्हिडिओ बनवीन. जर तुम्हाला हवा असेल तर मी नक्कीच त्याचा एक व्हिडिओ बनवीन. मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला त्याचा व्हिडिओ हवा आहे की मी कोणते मेकअप प्रोडक्ट वापरते ते. सो हा एक सनस्क्रीन. त्याच्यानंतर हा छोटासा बेस आहे. जर मला तिथं वाटलं की मला मेकअपची गरज वाटते तर मी हा बेस यूज करते, नाहीतर मी करत नाही. ओके, आणि हे मी आधी कॅरी करायची नाही बरं का. हे मी विचार केला की एक डायरी घेतली, मी लिहून घेतलं की ह्या गोष्टी माझ्या बॅगमध्ये असल्या पाहिजेत, तेव्हा मला ह्या सगळ्या सुचलेल्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर बेस लावल्यानंतर मी हा एक कॉम्पॅक्ट असतो माझ्या सोबत, तो मी लावते. त्याच्यानंतर मी थोडे आयब्रो करेक्ट करते, हे आयब्रो करेक्टर आहे. त्याच्यानंतर काजळ आहे, त्याच्यानंतर लायनर आहे. ओके, त्याच्यानंतर माझ्याकडे दोन लिपस्टिकचे शेड आहेत, एक डार्कमध्ये एक लाईटमध्ये आहे. सो मी मेकअप पाऊच माझा मी डिझाईन करा माझ्या कॉस्ट्युम प्रमाणे, म्हणजे स्पेशली लिपस्टिकचे शेड, बाकी ओव्हरऑल तर सगळं सेमच होऊन जातं, पण लिपस्टिकचे शेड मी डिझाईन करणार जर माझं कॉस्ट्युम त्याप्रमाणे मी त्या ॲड ऑन करत जाणार आहे. त्याच्यानंतर हे थोडंसं ब्लश किंवा आईजवर वगैरे जर तुम्हाला थोडंसं करेक्ट करायचं असेल तर मी हे ठेवते एक सोबत. ओके, त्याच्यानंतर एक छोटंसं टिकलीचं पाकिट आहे, ते मी एक ठेवते, कारण की कधी कधी कुर्ती वगैरे घालते आणि घामाने वगैरे आपण चेहरा पुसतो म्हणा किंवा तर कंटिन्युटीसाठी मी ही टिकलीचं पाकिट असू देत म्हणून घरातून लावून निघणारच आहे. मस्कारा आणि हे एक सनस्क्रीन आहे. अजून एक की ह्या सनस्क्रीनचा यूज असा आहे की हा मेकअपचा लुक देतो. लॅक्मेचा 925 सन एक्सपर्ट टिंट हिंट असं म्हणून या सनस्क्रीनचं नाव आहे. ह्याच्यावर जर तुम्ही डायरेक्ट कॉम्पॅक्ट लावलं तर खूप छान असा रिझल्ट येतो, मेकअप लुक येतो, म्हणून मी सनस्क्रीन ठेवते. जर मला बेस वगैरे लावायचा नसेल तेवढा टाइम असेल तर हे सनस्क्रीन फासा, कॉम्पॅक्ट फासा, लायनर चालू, आयब्रो करा, लिपस्टिक लावा आणि तुम्ही रेडी. ओके, त्याच्यानंतर हे मस्कारा एक आहे आणि अजून एक clip, hair clip, hair band पण तुम्ही ठेवू शकता, हेअर क्लिप पण ठेवू शकता. मी हेअर क्लिप कम्फर्टेबल आहे म्हणून मी एक हेअर क्लिप अजून एक त्याच्यामध्ये ऍड करणार आहे. ठीक आहे, अजून दोन गोष्टी ज्या माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहेत पण मी त्या लवकरच घेणार आहे आणि माझ्या बॅगमध्ये ठेवणार आहे. एक म्हणजे मी सॅनिटरी पॅड म्हणून असणार आहे, ते मी ठेवणार आहे की कधी काय आपल्याला पिरियड्सचा वगैरे काही सांगू शकत नाही, सो त्यासाठी एक सॅनिटरी पॅड ठेवणार आहे. आणि सेकंड म्हणजे टेक्निकल गोष्टींसाठी आहे, मी ठेवणार आहे, एक घेणार आहे पॉवर बँक, जी मला खूप जास्ती हेल्प होणार आहे. मी एक पॉवर बँक ठेवणार आहे, कधी माझं चार्जिंग संपलं किंवा कमी आहे आणि मला दुसऱ्या शूटला जायचं तोपर्यंत ट्रॅव्हलमध्ये मी तो चार्जिंगला माझा मोबाईल पॉवर बँक थ्रू मी चार्ज करू शकते. सो मी पॉवर बँक एक ऍड करणार आहे आणि सॅनिटरी पॅड माझ्या बॅगमध्ये ऍड करणार आहे. तर माझ्याकडे सध्या त्या दोन्ही गोष्टी आहेत, पण मी तुम्हाला तोंडाने सांगते, ह्या दोन गोष्टीही तुमच्याकडे असल्या पाहिजेत. आणि अशा पद्धतीने हे पाऊच पण मी माझ्या बॅगमध्ये ऍड केलेला आहे आणि तरी सुद्धा माझ्या बॅगेत भरपूर अशी जागा उरलेली आहे, जे करून एक्झिबिशनला जाते तेव्हा तिथून कधी त्यांना शॉपिंग केली तर ती माझ्या ह्याच्यामध्ये राहणार आहे. किंवा जर मला दुसरं शूट असेल आणि त्याची जर एखादी पिशवी वगैरे त्याच्यातल्या याच्यात मी ऍड करून व्यवस्थित अशी इस्त्रीचे कपडे वगैरे काय एखादं शूटचं असेल ते व्यवस्थित ठेवून माझी तीही गोष्ट ह्या बॅगमध्ये राहणार आहे. अशा पद्धतीने ही माझी एक बॅग छान अशी रेडी झालेली आहे. हेल्दी बॅग, माझी युट्यूबची हेल्दी बॅग रेडी झालेली आहे, जेणेकरून ही बॅग असताना माझ्याकडे मला कसलंही टेन्शन नसणार आहे, त्यामुळे मी टेन्शन फ्री असणार आहे. आणि तुम्हीही अशी बॅग पॅक करा शूटला जाताना, स्पेशली तुम्ही जर शूटला जाता तर अशीच बॅग तुम्ही तुमच्यासोबत ठेवत जा, जेणेकरून तुम्हाला टेक्निकली काही इश्यू येणार नाही आणि तुमचं शूट खूप छान होईल. जसं माझ्या बाबतीत झालं की मी ते शूट करून घेतलं पण मी अपलोड करू शकत नाही, ते खूप अनप्रोफेशनल वाटत होतं, त्यामुळे ठीक आहे. तर मी खूप बडबड केलेली आहे आणि मी रात्रीचं शूट करायला बसले. हे ऑलमोस्ट 12:30 झालेले आहेत रात्रीचे आणि सगळं शांत वातावरण झाल्यानंतर मी शूट करायला बसलेली आहे. त्यामुळे आता मी लगेचच आटपते आणि तुम्हाला बाय बाय करते. जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल, ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षदा आणि मयूरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असणार आहे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि असंच प्रेम देत राहा. Thank you so much.